नमस्कार, जि.प. प्रा. शा. दौडगाव या ठिकाणी बघा, आपण जो गांडूळ खताचा प्रकल्प या ठिकाणी उभारला होता विद्यार्थ्याच्या मदतीने, तो या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. आपण पाहू शकता किती सुंदर असा खत हा तयार या ठिकाणी झालेला आहे. बघा, अत्यंत सुंदर क्वालिटी खत. बघा, गांडुळांची संख्या सुद्धा खूप चांगली आहे. हे बघा, या ठिकाणी अशी मस्त गांडूळ पण तयार याच्यामध्ये झालेले आहेत. संख्या वाढत आहे. बघा, आता हाच गांडूळ खत आपण हळूहळू वापरायला सुरुवात केलेली आहे आपल्या भाजीपाल्याला. बघू शकता कशा प्रकारे ह्या गोबीला आता हळूहळू छान तेजी यायला लागलेली आहे. जे आपल्या शाळेमध्ये आपण आपल्या शालेय पोषण आहारासाठी लागणारा भाजीपाला, वांगी असेल, गोबी असेल, त्याचबरोबर टमाटर असेल, मिरची असेल, हे सर्व याच ठिकाणी लावलेलं आहे, जेणेकरून ह्या गांडूळ खतामध्ये तयार झालेल्या सेंद्रिय खताचा उपयोग या ठिकाणी असलेल्या भाजीपाल्याला होईल आणि विद्यार्थ्यांना देखील सेंद्रिय भाजीपाला खायला मिळेल. आणि हे सर्व विद्यार्थीच करत असल्यामुळे विद्यार्थ्यांना देखील एक छोट्या गाव प्रमाणात होईना शेती करण्याचा, गांडूळ खत निर्मितीचा अनुभव या ठिकाणी मिळत आहे. धन्यवाद.